नमस्कार. घरात आलेल्या आजीच्या विरोधात निरूपाच्या मनात विष कालवणाऱ्या देविकाचे आता 12 वाजवण्याचं मीराने पक्कं ठरवलेलं असतं आणि अशातच आता मीराने थेट आजीच्या बेडरूममध्ये जात तिला असं म्हटलेलं असतं, आजी मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे. त्यावर आजी म्हणत असते, अगं बाळा बोल की, काय बोलायचं आहे तुला? जेव्हा मीराने आजीला देविकाबद्दल सांगितलेलं असतं त्यावर आजी म्हणत असते, अच्छा तर अशी आहे का ही बबड्याची बायको? त्यावर मीरा म्हणत असते, हो आजी, मला माहिती आहे ही देविका प्रत्येक वेळेला बाईसाहेबांची साथ देत असते, पण तिला कळत नाही आहे की बाईसाहेब कशा आहेत. त्यावर आता आजी म्हणत असते, असं असेल ना तर आत्ताच्या आत्ता तिला सुतासारखी सरळ करते मी. आणि लगेचच आजी आता देविकाकडे जात असते. तेव्हा मीरा म्हणत असते, आजी प्लीज मी काय सांगते ते नीट ऐका आधी. आपल्याला या देविकाचं एक सत्य सगळ्यांसमोर आणायचं आहे, त्यात मला तुमची साथ हवी आहे. त्यावर आजी म्हणत असते, मीरा अगं माझी साथ तर एनी टाईम तुझ्याबरोबर आहे, बोल काय करायचं आहे आणि हेही सांग मला नेमकं या देविकाचं काय असं सत्य आहे जे तुला सगळ्यांसमोर आणायचं आहे. त्यावर मीरा म्हणत असते, आजी मला शंका नाही तर 100% खात्री आहे, हिचं पंकजच्या आधीही कोणाशी तरी लग्न झालेलं आहे. हे वाक्य ऐकल्यावर आजी म्हणत असते, अगं ए मीरा काय बोलतेस तू, तुझं तुला तरी कळतंय का आणि हे निरूपाला माहिती आहे का? त्यावर आता मीरा म्हणत असते, नाही ना, बाईसाहेबांना याबद्दल काहीच माहिती नाही आहे. उलट या देविकाने बाईसाहेबांना नको नको ते खोटं सांगून आपल्या जाळ्यात ओढलेलं आहे. अशातच आता आजी म्हणत असते, बाप रे, म्हणजे ही लयच वरच्या वाटेची दिसते. त्यावर मीरा म्हणत असते, हो ना आजी, त्यामुळेच मला तुमची साथ हवी आहे आणि कसं आहे ना, तुम्ही जर बरोबरीने असाल ना तर निश्चितच मी हिचा पर्दाफाश करू शकते. त्यावर आता आजी म्हणत असते, आणखी काय माहिती आहे तुला हिच्याबद्दल? त्यावर मीरा म्हणत असते, मला हेही वाटतंय की एक 10-11 वर्षाचा मुलगा हिचा आहे, तोही पहिल्या नवऱ्यापासून. हे वाक्य ऐकल्यावर आता आजी खूपच टेन्शनमध्ये येते. ती म्हणत असते, मीरा आता तर मी तुझ्याबरोबर आहे, या बबड्याच्या बायकोचा पर्दाफाश आपण दोघांनी मिळून करायचा आणि मला सांग यात निरूपाला काहीच माहिती नाही आहे ना? त्यावर मीरा म्हणत असते, नाही काहीच माहिती नाही आहे. उलट बाईसाहेब त्या देविकाचं खूपच कौतुक करत असतात, तिला तर अक्षरशः डोक्यावर बसून ठेवलंय त्यांनी, का तर तिच्या वडिलांचा करोडोंचा बिझनेस आहे परदेशात आणि त्याच आशेवर बाईसाहेब आणि त्यांचा बबड्या म्हणजेच पंकज एखादा नवीन बिझनेस सुरू करण्यासाठी त्यांच्याकडनं पैसे उकळण्याचा प्लॅन करत आहेत.
अशातच आता तिथे आलेल्या सत्याला पाहून लगेचच आता आजी म्हणत असते, मीरा, तुझ्या नवऱ्याला सगळं माहिती आहे का याबाबत? त्यावर मीरा म्हणत असते, नाही, मी त्यांच्याशी एकदा या विषयावर बोलण्याचा प्रयत्न केला, पण त्यावेळेला काही कारणास्तव पुढे बोलू शकले नाही. आणि अशातच आता सत्या म्हणत असतो, काय ग धुमकेतू, नेमकं काय प्रकरण आहे? त्यावर आता सांकेतिक भाषेमध्ये मीराने सत्याला सगळं काही सांगितल्यावर सत्या म्हणत असतो, धुमकेतू, तू काही काळजी करू नको, या बबडीची पुढच्या 24 तासांमध्ये बघ संपूर्ण कुंडली शोधून काढतो. आणि लगेचच आता मीरा म्हणत असते, बरं छान करताय तुम्ही, पण कोणालाही काही कळू देऊ नका. आणि अशातच आता सत्याने थेट मीराच्या मोबाईलमधून देविकाचा एक फोटो घेतलेला असतो आणि आपल्या एका डिटेक्टिव्ह मित्राला पाठवलेला असतो. इकडे आपण पाहतोय आता देविका हॉलमध्ये बसलेली असते आणि ती मीराला ऑर्डर सोडत असते. ती म्हणत असते, मीरा जरा माझ्यासाठी गरमागरम कॉफी घेऊन ये ना. त्यावर मीरा म्हणत असते, काय देविका, अजूनही तुझ्या अंगात खूपच माज दिसतोय. अगं तुला कळत नाहीये का, मी सुद्धा कामच करते. सकाळपासून तुम्हा सगळ्यांचं जेवण बनवायचं आणि त्यात स्वतःसाठी वेळ तर मला मिळतच नाही, आणि जर मिळाला तर तू मला तेवढ्याही वेळेत तुझा वापर करून घेतेस काय? त्यावर आता देविका म्हणत असते, मीरा असं नाही वाटत का तुला, आज जरा जास्तच बोलतेस तू? अगं मी सर्व्हिस करणारी आहे, मी जर या घरात राबायला लागले तर हे घर चालणार कसं? त्यावर आता मीरा म्हणत असते, देविका थोबाड वर करून बोलू नकोस की हे घर तुझ्यामुळे चालतंय. अगं या घराच्या जोरावर तू कर्ज काढलंस ना, आणि त्याच बेसवर तू तुझं पार्लर थाटलंस आणि अक्षरशः आम्हा सगळ्यांना भिकेला लावणार होतीस तू. तुझ्या बापाकडे खूप पैसा असूनही तुला इथून कर्ज घ्यावं लागतं ना? त्यावर आता देविका म्हणत असते, मीरा माझा बाप काढायचा नाही हा. त्यावर आता मीरा म्हणत असते, काढणार, कारण तुझ्याविषयीचं असं एक सत्य मला कळालं आहे ना, जे सत्य आता मी सगळ्यांसमोर उघड करणार आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता देविका म्हणत असते, मीरा तुला माझी शपथ आहे, असं काही करू नको. तेवढ्यात आपण पाहतोय आता सत्याने या देविकाची सगळी कुंडली आणलेली असते आणि मीराला सांगितलेली असते. मीरा लगेचच आजीला सांगते. आजी म्हणत असते, घे तिला अशी मध्ये चार चौघामध्ये घे, आपण तिची चांगलीच मस्ती उतरवूया. आणि लगेचच आपण पाहतोय मीरा म्हणत असते, काय गं देविका, पंकज बरोबर लग्न केलंस ना तू? मग मला सांग, हे तुझं कितवं लग्न आहे? हे वाक्य ऐकल्यावर बाजूलाच बसलेली निरूपा म्हणत असते, काय गं फुलवाली, मस्ती आली का तुला? माझ्या सुन्याशी असं कसं काय बोलू शकतेस तू? एवढा माज आला असेल ना तर चालती हो माझ्या घरातून. त्यावर आता आजी म्हणत असते, निरूपा चालती हो या घरातून असं बोलणारी तू कोण? मी तुला असं बोलले तर चालेल का? कुठे जाणार आहेस तू या वयात? हे वाक्य ऐकल्यावर आता थेट देविकाची सासू म्हणजेच निरूपा म्हणत असते, सासूबाई तुम्हीच सांगा ना, ही मीरा माझ्या सुनेला कसं काय बोलते असं? त्यावर आता आजी म्हणत असते, कारण तुझ्या सुनेचे तसे पराक्रम आहेत. तुझ्या बाबड्याबरोबर तिने लग्न केलंय ना, पण त्याआधीच तिचं एक लग्न झालंय आणि त्या नवऱ्यापासून तिला एक 10 वर्षाचा मुलगासुद्धा आहे, ज्याला तू चांगलं ओळखतेस. नाव त्याचं राजवीर. आणि तेवढ्यात सत्याने राजवीरला तिथे आणलेलं असतं. राजवीरला पाहूनच आता देविका चांगलीच कमालीची हलगील झालेली असते. ती लगेचच रडू लागते आणि धावत जाऊन राजवीरने आता देविकाला मिठी मारलेली असते. तो म्हणत असतो, आई का ललतेस तू? त्यावर देविका मात्र रडतच असते आणि तिने आता राजवीरला घट्ट अशी मिठी मारलेली असते. इकडे आपण पाहतोय आता थेट निरूपा म्हणत असते, काय ग हे देविका, काय आहे हे सगळं? म्हणजे हे सगळं खरं आहे तर? म्हणजे तू माझ्यापासून हे लपवलंस, माझ्या बबड्याच्या आयुष्याची वाट लावलीस तू. त्यावर लगेचच आता निरूपाला सासू म्हणत असते, हे बघ निरूपा, तुला या सगळ्याचा प्रॉब्लेम नसणारच आहे. फक्त प्रॉब्लेम असेल तर तो हिच्याकडे पैसा नसला तर, हिचे वडील परदेशात नसले तरच तुला प्रॉब्लेम असेल. उद्या जर तुला कळलं की या देविकाकडे काहीच नाहीये तर मात्र तू हिला लाथेन मारून काढशील, आणि जर कळलं की हिच्या वडिलांकडे बक्कळ पैसा आहे तर मात्र तुला हा राजवीर मुलगासुद्धा नातू म्हणून चालेल आणि तुझ्या बाबड्यासाठी ही एक आधी लग्न झालेली बाई म्हणून पण चालेल. त्यावर मात्र निरूपा म्हणत असते, सासूबाई काय बोलताय तुम्ही हे, तो विषय ठेवा बाजूला. आणि लगेचच आता निरूपा देविकाला बाजूला घेते आणि विचारू लागते, काय ते मला खरं सांग. त्यावर देविका म्हणत असते, हो आई, खरंच माझं याआधी एक लग्न झालंय. त्यावर देविका म्हणत असते, ते सोड ग, त्याच्याबद्दल विचारत नाहीये मी तुला. त्यावर लगेचच आता देविका म्हणत असते, हो आई, राजवीर माझा मुलगा आहे. त्यावर देविकाला निरूपा म्हणत असते, अगं त्याच्याबद्दल पण विचारत नाहीये मी, मला त्या गोष्टीशी काही प्रॉब्लेम नाहीये. मला फक्त हे सांग की परदेशात तुझ्या वडिलांचा करोडोचा बिझनेस आहे की नाही? तो असेल तर मी खूप सुखी आहे, मला काहीच प्रॉब्लेम नाही. जर नसेल ना तर दरवाजाच्या मागे ठेवलेला दांडका काढीन आणि चारी बाजूनी सुजवून काढीन. त्यावर लगेचच आता निरूपाची सासू म्हणत असते, मस्ती आली का ग निरूपा तुला, अशा पद्धतीने बोलणार आहेस तू सुनेशी? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, बाईसाहेबांना याच्या व्यतिरिक्त कोणतीच पद्धत येत नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, या देविकाबरोबर काही करण्याआधी या निरूपाचंच काहीतरी केलं पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.